seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतामध्ये असलेला WD हा आता पुढे सरकला आहे. WDमुळे तयार झालेले बाष्पयुक्त वारे कमजोर झाले असून राजस्थान, गुजरातवरून येणारे कोरडे पश्चिमी वारे हे महाराष्ट्रात वातावरण तयार होताना काही अडचणी निर्माण करतील आणि त्यामुळे पावसाच्या प्रमाणात काही घट होऊ शकते. परंतु मान्सून ट्रफ महाराष्ट्रात असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाची शक्यता ही जास्त असणार आहे. आपल्याला माहिती आहे की 26 ते 4 जून या कालावधीमध्ये मान्सूनने कुठली प्रगती अरबी समुद्रात केलेली नाही, तर 29 मे ते 4 जून या कालावधीत पूर्व भारताकडून देखील प्रगती केलेली नाही. त्यामुळे सध्या मान्सूनची प्रगती पूर्णपणे थांबलेली आहे. आपण आठवड्याभराचा किंवा 8-10 दिवसाचा पावसाचा खंड निर्माण होईल महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा अंदाज दिलेला होता. आज 4 तारीख आहे आणि 4 तारखेला जे काही वीकली अनालिसिस म्हणजे आठवड्याचा झालेल्या पावसाचा हिसाब या ठिकाणी महाराष्ट्रात मांडलेला आहे. आपण बघतो त्यामध्ये पालघर, पुणे, कोल्हापूर, परभणी, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये पावसाची घट नोंदवण्यात आलेली आहे आठवड्यामध्ये. शिवाय पावसाचं प्रमाण कमी झालंय ते वाशिम हिंगोलीमध्ये, त्यानंतर तिथे पावसाची नोंदच नाही आहे या आठवड्यामध्ये. तर आपण बघतो की नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सातारा, सांगली आणि बुलढाणा, अकोला, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये देखील पावसाची घट आहे. थोडा सामान्य पाऊस हा गडचिरोली, यवतमाळ, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये झालेला आहे. परंतु एक समाधानकारक पावसाळी वातावरण जे तयार झालं होतं ते धाराशिव, ठाणे, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मात्र गेल्या आठवड्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाल्याची नोंद आहे. त्या खालोखाल मुंबई, रायगड, नाशिक, धुळे, बीड याही जिल्ह्यांमध्ये पावसाची जेमतेम सर्वसाधारण नोंद झालेली आहे. हा संपूर्ण विचार करण्याचं कारण असं आहे की जेव्हा पावसाचा खंड असतो तेव्हा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते. आता मॅप बदलला आहे. आपण यापूर्वी जो मॅप बघायचो सीजनल, तो 1 मार्चपासून तर 31 मेपर्यंतचा बघायचो आणि आपल्याला असं जाणवलं त्यामध्ये की मान्सून पूर्व पावसाची मेमध्ये झालेली जोरदार हजेरी, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आणि खास करून संपूर्ण देशामध्ये अतिशय उत्तम पाऊस झालेला आहे. त्यामुळे आपण गेल्या वेळेस दाखवलेल्या सीजनल मॅपमध्ये आपल्याला सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची नोंद दिसली होती. मात्र 1 तारखेपासून 4 तारखेपर्यंत जी काही नोंद आपल्याला या ठिकाणी दिसते त्यामध्ये केवळ ठाणे जिल्ह्यात पावसाचा सरासरी ओलांडलेली आहे पावसाने, बाकी विशेष पाऊस कोणत्याही जिल्ह्यात झालेला नाही आहे. म्हणजे याचा अर्थ 1 तारखेपासून 4 तारखेपर्यंत पावसाचा खंड हा नोंदला गेला आहे. GFS मॉडेलने उत्तर महाराष्ट्रात आणि मध्य महाराष्ट्रामध्ये थोडं मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आणि कोकणामध्ये उद्या हलक्या मान्सून सरींची शक्यता व्यक्त केली आहे. महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती आणि हलक्या पावसाची शक्यता देखील 6 तारखेला दाखवण्यात आली आहे. 7 तारखेला देखील थोडं मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण असण्याचा अंदाज आहे. 8 तारखेला आपण मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असा पावसाळी वातावरणाचा अंदाज दिलेला आहे, तो अजून कायम आहे. थोडं 9 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. 10 तारखेला थोडं महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमजोर होऊ शकतं. 11 तारखेला थोडं आपण बघतो उत्तर भारतातील WD कमजोर झाला आहे, पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव वाढलेला आहे, त्यामुळे भारतातील पावसाचं वातावरण कमजोर झालं आहे. मात्र दोन्ही समुद्रात वातावरण बदलत आहे. दक्षिण भारतामध्ये पावसाळी वातावरणाचे संकेत 12 तारखेपासून आहेत. GFS मॉडेलने 13 तारखेला देखील विशाखापट्टणम, विजयवाडाकडून येणारा पावसाळी वातावरण महाराष्ट्राच्या दिशेने तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि महाराष्ट्र असं आजही दाखवलेलं आहे. आणि या वातावरणाचा प्रभाव हा महाराष्ट्रावर काही भागात पडेल आणि मुख्यत्वे करून याचा प्रभाव हा मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असा असण्याची शक्यता GFS मॉडेलने व्यक्त केली आहे. त्यामुळे आपण या मॉडेलचा अंदाज, म्हणजे हे ECMWF model आहे, या मॉडेलचा अंदाज आपण एकत्रित दाखवणार आहोत जोपर्यंत मान्सून सक्रिय होत नाही तोपर्यंत, कारण तोपर्यंत त्याच्याशिवाय आपल्याला नेमकी मान्सूनची काय प्रक्रिया आहे याविषयी खात्री पटणार नाही.
5 आणि 6 तारखेला या मॉडेलने मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. 7 आणि 8 तारखेला मात्र आपण बघतो मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं जोरदार पावसाळी वातावरणाचा अंदाज ECMWF मॉडेलने दिला आहे. 9 आणि 10 तारखेला देखील यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. शिवाय बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात वातावरण बदलतंय हेही आपल्याला या ठिकाणी स्पष्ट दिसतंय. 12 तारखेपर्यंत या वातावरणात आमूलाग्र बदल होणार आहे. दक्षिण अरबी समुद्र आणि अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान वातावरणात मोठा बदल तयार होणार आहे आणि महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. 13 आणि 14 तारखेला आपण वातावरणात बदल बघतो आणि माझा अंदाज आहे की जो अडखळलेला, थांबलेला, रेंगाळलेला मान्सून आहे हा 14 तारखेपासून पुढे प्रवास करायला सुरुवात करेल आणि त्या दृष्टीने अनुकूल वातावरण या ठिकाणी व्हायला लागलेलं आहे. आपण जर आत्ता बघितलं तर ही मान्सूनची रेषा असणार आहे आणि जी रेषा आत्ता सध्या तरी या भागातून अशा पद्धतीने सरकलेली आहे. त्यामुळे एकूणच बदलत्या परिस्थितीनुसार 13-14 तारखेला मान्सूनच्या प्रगतीसाठी अनुकूल वातावरण तयार होईल. आपण 15 आणि 16 तारखेला असं वातावरण बघतो आहोत की अरबी समुद्रात काहीतरी घडतंय, म्हणजे पुन्हा एक नवीन कमी दाबाची निर्मिती या ठिकाणी होऊ शकते आणि मग याचा पश्चिम किनारपट्टीवर मोठा परिणाम होईल आणि मुख्यत्वे करून महाराष्ट्रावर सुद्धा त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. 17-18 तारखेला आपण बघतो की आपल्याला या ठिकाणी एक नोंद देण्यात आलेली आहे आणि आपण ही नोंद जर बघितली तर या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशन तयार होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे शक्यतो महाराष्ट्रातील जो पावसाचा अंदाज आपण दिलेला आहे तो कायम आहे. 18 तारखेपर्यंतचा हा एकत्रित अंदाज आहे, हे पहिली गोष्ट लक्षात ठेवा. होणार काय आहे की आपल्याला यापूर्वी पूर्व भारताच्या दिशेने फारसं पावसाळी वातावरण दाखवलं जात नव्हतं, तर आपण या ठिकाणी आता बघतो आहोत की विदर्भाच्या दिशेने सुद्धा या बाजूने पावसाळी प्रभाव वाढण्याची शक्यता आहे आणि त्याच वेळेस आपण हेही बघतो आहोत की या बाजूने देखील मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे आणि यामध्ये सर्वाधिक पावसाचं प्रमाण हे या भागामध्ये असणार आहे. त्यामुळे याचाच अर्थ असा आहे की या ठिकाणी एक सायक्लोनिक सर्क्युलेशन किंवा डिप्रेशन तयार होईल आणि ज्याचा इथे महाराष्ट्रावर परिणाम होण्याची शक्यता आहे.
आज <clears throat> रात्री किंवा सकाळी थोडं मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. उद्या दिवसभरात देखील उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा असं थोडं पावसाळी वातावरण असणार आहे. 6 तारखेला कोकणासहित पुणे, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा या भागात थोडं पावसाचं वातावरण असेल. 7 तारखेला देखील मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, बीड या भागात नाशिकसह पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण या भागात पावसाचा अंदाज कायम आहे. रात्री हे वातावरण थोडं मराठवाड्याकडे सरकू शकतं. 9 तारखेला देखील महाराष्ट्रात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचे वातावरण असणार आहे. 10 तारखेला थोडं वातावरण कमी होईल. 11 तारखेला जे काही बंगालच्या उपसागरातील वारे आणि अरबी समुद्रातील वारे यांचा मिलाप महाराष्ट्राच्या काही भागात होणार आहे आणि त्या ठिकाणी पावसाळी वातावरण जोरदार तयार होईल. महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण आपण बघतो. 12 तारखेलाही महाराष्ट्रात काही भागात पावसाचा जोर वाढणार आहे. यामध्ये अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर या भागात जोरदार पाऊस असणार आहे. 12 तारखेला रात्रीच महाराष्ट्राचा आणि विदर्भ, मराठवाड्यासहित अनेक जिल्ह्यात मोठं पावसाळी वातावरण तयार होणं अपेक्षित आहे. 13 तारखेला देखील महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण असणार आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह हा पाऊस आहे. 14 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात जोरदार पावसाचा अंदाज कायम आहे. साधारण 15 तारखेला एक रत्नागिरी सिंधुदुर्गच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे अरबी समुद्रामध्ये आणि या कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाळी प्रमाण वाढवण्यामध्ये होणार आहे. याच पद्धतीचा कमी दाब आपण यापूर्वी महाराष्ट्रावर परिणाम करताना, अतिवृष्टी करताना बघितलेला आहे. त्याच पद्धतीची अतिवृष्टी 16 तारखेला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये दिसू लागली आहे. थोडं अतिवृष्टीचं वातावरण मुंबईसह पुणे, सातारा, सांगलीचा काही भाग, सोलापूरचा काही भाग आणि रायगड, रत्नागिरी या भागात देखील वातावरण बदलू शकतं. म्हणजे 17 तारखेपर्यंत महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज कायम आहे. हे पावसाळी वारे 18 तारखेपासून कमजोर व्हायला सुरुवात होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.